सकाळ सकाळ शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मस्त अशी आंघोळ करून बाप्पाची पूजा केलेली आणि त्यानंतर इथे आता स्वयंपाकाची तयारी चालू. मसाला झालेला, चहा एकीकडं कुकर देखील झालेला आणि इथं पीठ देखील तिंबून झालेलं.
मध्ये यायला बरं का उघडे बिघडे.
तर अशा प्रकारे देवपूजासुद्धा छान प्रकारे आपली झालेली आहे. आणि सकाळी सकाळी देवपूजा केली की घरातील वातावरण अगदी ॲटोमॅटिक प्रसन्नमय होऊन जाते. हे बरोबर आहे की नाही तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. येथे माझा दादू अजून झोपलेला होता पहा. आणि आता दादू काय बोलतोय.
आता आमचं सगळं आवरलं आहे. मम्मीने पप्पांना जेवण दिलं आहे, पप्पा जेवून गेलेले आहे. आणि आता आम्हाला सत्संगला जायचं आहे. आणि आता मम्मी थोडं आवरत आहे, तर त्याला हे बघा, आता मम्माचं इथं केस विसरणं चालू आहे. आणि हे झालं मम्मीचं. आता आम्हाला जायचं आहे सत्संगला. किती वेळ लागेल ग?
2 मिनिटं. चला, झाली, रेडीच झाली आहे, फक्त केस बांधायचे आहे.
गुरवे नमः. नमः. तस्मै.
मम्मीनी आता बघा इथं मशीन लावलेलं आहे आणि आता मशीन जायचं आहे म्हणून पावडर टाकत आहे.
आणि त्यात भर म्हणजे सत्संगला जाऊन आल्यानंतर अगदी मन प्रसन्न होऊन जातं, पूर्ण दिवस खूप छान जातो. तर येथे ऑनलाईन मशीन धुण्याची पावडर मागवली होती.
आणि आम्ही आता सत्संगवरून आलेलो आहे.
तर आता इथे मी वॉशिंग मशीन क्लीन करत आहे. तर अशा प्रकारे सगळी पावडर जी आहे ती ड्रममध्ये टाकून घेतलेली आहे.
बंद करू का? ही बंद करू का?
आणि माझं IBMचं आहे, तर याला आहे ना वॉशिंग मशीन क्लीन करायचं बटन नाही, तर ती जे आपली नॉर्मल डेली मिक्सची सायकल लावतो तर तीच सायकल इथे मी लावणार आहे.
घेऊ का ते जवळ आणू? हा, मग जवळ लांब.
माझा ड्रम बऱ्यापैकी स्वच्छ आहे, तरी पण बरंच 2-2.5 वर्ष झाले मी कधी ड्रम क्लीन केला नव्हता. तर मग ऑनलाईन पावडर घेऊन तर म्हटलं चला आज ड्रम क्लीन करून घेऊया, कारण सुट्टी पण आहे. पण पाहू शकता माझा ड्रम खूप क्लीन आहे. तर आता इथे सायकल लावून दिलेली आहे, पाणी देखील पडायला लागलेलं आहे आणि आता ड्रम वगैरे त्याचा ॲटोमॅटिक क्लीन होईल. त्यानंतर मी अवनच्या आणि स्वराच्या कपड्यांना इथे इस्त्री करण्यासाठी घेतलेलं आहे. स्वतःच्या कपड्यांना नसले तरी चालेल, पण आपला मुलगा आणि आपला नवरा छान दिसावा ही प्रत्येक स्त्रीची अपेक्षा असते. तर येथे मी त्या दोघांचे कपडे वगैरे छान इस्त्री करून घेत आहे.
त्यानंतर मग येणार.
2-3 दिवस झाले होते झाडांना मारण्यासाठी ना थोडे औषधं आणून ठेवले होते, तर हे फुलांसाठी आहे. आणि इथे ना 5 लिटर पाणी घ्यायला सांगितलेलं, पण आम्ही थोडंच घेतलं कारण एवढं लागणार नव्हतं. आणि हा जो किडा लागतो ना, म्हणजे मवा असेल किंवा तो व्हाईट किडा असतो, तर त्यासाठी हे आणलेलं आहे. तर असे आपले गार्डनमधले झाडं आहे आणि या झाडाला पाहत्या किड्याने पूर्ण वेढा घातलेला आहे, पूर्ण पाने चावून खायला लागलेले.
काय व्लॉग करतो आठवण जाईल ना नाता सुनाला बघायला.
आणि हे झाड खूप महाग भेटतं, तर मला खूप टेन्शन होतं. तर आज वेळ होता, तर आमच्या इथल्या ताई आणि मी आम्ही दोघी मस्त झाडांना औषध मारण्यास सुरू केलेलं होतं.
जाऊ दे, युट्यूबवर आहे. भारी वाटते ना.
येथे माझ्याकडे हा स्प्रे होता, तर येथे थोडासा वाल देखील होता, तर त्याला देखील फुलं गळून जात होते, म्हणून त्यालाही अशा प्रकारे छान औषध मारून घेतलं. आणि आत्ता जरा फुलांचं सीझन आहे, तर म्हणून म्हटलं फुलांचं देखील औषध मारावं, मोगऱ्या वगैरे छान फुलं देखील येतील आणि जरा छान वाटतं गार्डनमध्ये आपल्या फुलं वगैरे असेल तर. तर हे जे एक्स्ट्राचे काम आहे ना, हे फक्त संडेलाच होत असतात, म्हणून मग आम्ही संडेला ह्या सगळ्या गोष्टींचा प्लॅन केलेला होता. तर अशा प्रकारे जेवढे काही झाडं होते त्या सगळ्यांना मस्त औषध वगैरे मारून घेतलं. तर हे जे औषधं दिसतात ना, हे मी लोकल मार्केटमधून आणलेले आहेत, आपल्या इथे दुकानामधून ऑनलाईन वगैरे काही मागवलेले नाही आहेत. पण जर तुम्हाला हवे असतील तर मी सांगेल कोणतं आहे, त्याचं नाव वगैरे काय आहे ते.
तर थोडेसे बिल्डिंगच्या खाली सुद्धा झाडे होते, तर त्यांना देखील ताईंनी असा फवारा मारून घेतलेला आहे. त्यांच्याकडे पण स्प्रे होता आणि त्यांना मी म्हटलं की त्या तुमचा व्हिडिओ आता यूट्यूबला जाणार आहे, तर त्या छान पोज देखील देत होत्या. त्यानंतर मी ऑनलाईन एक हेअर ऑइल बोलवलेलं आहे, त्याच्यावरती शॉर्ट व्हिडिओ नक्कीच येईल. तर हे ते मी आपल्या हेअरला छान प्रकारे लावून घेते. तर ऑइल कसं लावायचं, आधी हेअर वॉश करायचे आणि त्यानंतर मग ऑइल लावायचं. तर तुम्हाला दाखवते, माझे एवढे केस गळतात प्रमाणाच्या बाहेर आणि याला काय करू मी वैतागलेली होते. मी एक 13,000ची ट्रीटमेंट घेऊन सुद्धा काही फायदा झाला नाही. केस लॉंग व्हायला लागले पण गळती काही थांबत नव्हते आणि अक्षरशः मी वैतागले आहे. तर हे ऑइल मागवले, पाहू याचा रिझल्ट काय येतो आणि मग मी नंतर तुमच्याशी.